आकाशवाणी दीपा भंडारे आपल्याला बातम्या देत आहे ठळक बातम्या देशाच्या सुरक्षेबरोबरच सायबर युद्ध आणि दहशतवादाला तोंड देण्याचं संरक्षण दलांसमोर आव्हान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून तीन दिवसांच्या ओडिशा दौऱ्यावर महाराष्ट्रातील सत्ता स्थापनेबाबत महायुतीच्या प्रमुख नेत्यांची नवी दिल्लीत अमित शहा समवेत बैठक ब्रिटनमध्ये स्थलांतरितांचा प्रश्न ऐरणीवर वर्षभरात नऊ लाखांहून अधिक नागरिकांचं स्थलांतर आणि पंचावन्नाव्या इफ्फीचा गोव्यामध्ये दिमागदार सोहळ्यामध्ये समारोप लंपन या मराठी वेब सिरीजला आणि दिग्दर्शक नवज्योत बांदिवडेकर यांना पुरस्कार आता बातम्या भारतीय सुरक्षा दलांवर केवळ देशाच्या सुरक्षेची जबाबदारी नसून सायबर युद्ध आणि दहशतवाद यांसारखी नवी आव्हानं देखील आहेत त्यांना तोंड देण्यासाठी सक्षम होणं आवश्यक आहे असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं तामिळनाडूतल्या वेलिंग्टन इथल्या संरक्षण सेवा प्रशिक्षण महाविद्यालयातील विद्यार्थी अधिकारी आणि शिक्षकांना संबोधित करताना काल त्या बोलत होत्या आजच्या जगामध्ये वेगानं बदलणाऱ्या भूराजनिक वातावरणामध्ये सर्व प्रकारच्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी आपण तयार असलं पाहिजे असही त्या म्हणाल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू बुधवारपासून तामिळनाडू राज्याच्या दौऱ्यावर असून आज त्या उदक मंडलम अर्थात उटी इथल्या राजभवनामध्ये आदिवासी भागातील बचत गटांच्या महिला प्रतिनिधींना आणि निलगिरी जिल्ह्यातल्या आदिवासी समुदायाच्या प्रतिनिधींना भेटणार आहेत उद्या तिरुवरूर इथल्या तामिळनाडू केंद्रीय विश्वविद्यालयाच्या दीक्षांत समारंभाला राष्ट्रपती उपस्थित राहणार आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून तीन दिवसांच्या ओडिशा दौऱ्यावर आहेत भुवनेश्वर इथं होत असलेल्या पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांच्या अखिल भारतीय परिषदेला ते उपस्थित राहणार आहेत ओडिशा प्रथमच या कार्यक्रमाचं आयोजन करत आहे सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे पोलीस महासंचालक तसंच केंद्रीय राखीव पोलीस बल रॉ एन जी गुप्तचर विभाग एसपीजीचे प्रमुख या परिषदेला उपस्थित राहणार आहेत पंतप्रधान मोदींसह केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल हे देखील या परिषदेला उपस्थित राहणार आहेत या परिषदेत अंतर्गत सुरक्षा सायबर क्राईम माओवाद एआय टूल्समध्ये निर्माण होणारी आव्हानं ड्रोनचे नवीन धोके आणि दहशतवादाचा सामना यासारख्या महत्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे देशातल्या युवकांना सर्वोच्च स्थानावर पोहोचण्यासाठी आणि आपल्या कारकिर्दीत उत्कृष्ट प्रदर्शन करण्यासाठी सर्व आवश्यक संधी देण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे असं आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलं आहे माय जीओबी हँडलवर त्यांनी हे आश्वासन दिलं भारतीय युवा शक्तीमध्ये कोणताही चमत्कार करण्याचं सामर्थ्य आहे असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला महाराष्ट्रातल्या सत्ता स्थापनेबाबत चर्चा करण्यासाठी काल रात्री मुख्यमंत्री आणि शिवसेना नेते एकनाथ शिंदे भाजप नेते देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख अजित पवार यांनी नवी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली भाजप अध्यक्ष जे पी नड्डा हे देखील यावेळी उपस्थित होते भाजपचं वरिष्ठ नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा जो निर्णय घेतील तो आम्हाला पूर्णपणे मान्य असेल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याआधी स्पष्ट केलं आहे दरम्यान राज्यातील विधानसभा निवडणुकीत अमित शहा यांनी दिलेलं पाठबळ आणि सहकार्याबद्दल भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे शहा यांनी पक्ष कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण केली त्यांना प्रेरणा दिल्याचं फडणवीस यांनी आपल्या समाज माध्यमावरील संदेशात म्हटलं आहे गेल्या दहा वर्षात देशातील दहशतवाद डावी विचारसरणी बंडखोरी आणि अंमली पदार्थ यांचा घातक परिणाम कमी करण्यात लक्षणीय यश यो मिळालं आहे असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे मसुरी इथल्या लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासन अकादमी मध्ये काल झालेल्या समारोप समारंभाला ते संबोधित करत होते ते नरेंद्र मोधी एंचा खालील अपेक्षित परिणाम झाले आहेत एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत डाब्या विचारसरणीचा समूळ नायनाट केला जाईल असंही ते म्हणाले जम्मू काश्मीर मधील दहशतवाद डाव्या विचारसरणीचे अतिरेकी ईशान्येकडील बंडखोरी आणि अंमली पदार्थ हे देशासमोरील चार प्रमुख आव्हानं आहेत एकशे पन्नास वर्षे जुन्या ब्रिटिशकालीन कायद्यांच्या जागी तीन नवीन फौजदारी कायद्यांची अंमलबजावणी केल्यानं दोषी सिद्ध होण्याचं प्रमाण नव्वद टक्क्यांपर्यंत वाढण्याची अपेक्षा आहे त्यामुळे देशाची न्याय व्यवस्था जगातील सर्वात आधुनिक व्यवस्था ठरेल असंही शहा म्हणाले हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे ऐकत आहात ब्रिटनमध्ये दोन हजार तेवीसमध्ये उच्चांकी नऊ लाख सहा हजार परदेशी नागरिकांनी स्थलांतर केलं असून ते दोन हजार बावीसपेक्षा जास्त असल्याचं आढळून आल्यानं ब्रिटनच्या स्थलांतर धोरणामध्ये दुरुस्ती करून योग्य ते निर्णय घेतले जातील असं ब्रिटनचे पंतप्रधान स्टीर कार्मर यांनी जाहीर केलं आहे ब्रिटनच्या राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयाच्या संशोधन अहवालानुसार जून दोन हजार चोवीस पर्यंत ब्रिटनमध्ये सुमारे बारा लाख ,00 स्थलांतरित नागरिक आले आणि चार लाख एकोणऐंशी हजार ,00 नागरिकांनी ब्रिटन देश सोडला त्यामुळे स्थलांतरितांमध्ये प्रत्यक्षात जून दोन हजार तेवीस ते जून दोन हजार चोवीस या वर्षामध्ये वीस टक्क्यांची घट झाली असून ते सात लाख चाळीस हजार आहेत मात्र दोन हजार वीसच्या ब्रेक्झिट नंतर स्थलांतरितांचा आणि सीमा सुरक्षेचा प्रश्न तिथं ऐरणीवर आला असून यावर्षी झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये या प्रश्नावरून कन्झर्वेटिव्ह पक्षाचे माजी पंतप्रधान ऋषी सुनक यांच्या सरकारला पाय उतार व्हावं लागलं होतं आणि स्थलांतरितांचा प्रश्न सोडवण्याचं आश्वासन देणाऱ्या लेबर पार्टीला विजय मिळाला होता लेबर पार्टीचे सध्याचे पंतप्रधान स्टीर कार्मर यांनी हा प्रश्न सोडवण्यात येईल असं आश्वासन दिलं आहे उत्तर प्रदेश सरकारनं संभलमधील हिंसाचाराच्या अलीकडच्या घटनेच्या न्यायालयीन चौकशीचे आदेश दिले आहेत यामध्ये किमान चार जणांना प्राण गमवावे लागले आहेत उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश देवेंद्र कुमार अरोरा यांच्या अध्यक्षतेखालील तीन सदस्यीय समितीकडे या प्रकरणाची चौकशी करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे या समितीनं दोन महिन्यात अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत उत्तर प्रदेशच्या गृह विभागानं काल ही समिती स्थापन करण्याचा आदेश जारी केला या आदेशात म्हटलं आहे की जामा मस्जिद विरुद्ध हरिहर मंदिर या वादात न्यायालयानं दिलेल्या सर्वेक्षणाच्या आदेशादरम्यान चोवीस नोव्हेंबर रोजी घडलेली हिंसाचाराची घटना पूर्वनियोजित कट होती की सामान्य गुन्हेगारी घटना होती याचा तपास करणं आवश्यक आहे दरम्यान सर्वोच्च न्यायालय आज दिवाणी न्यायालयाच्या एकोणीस नोव्हेंबरच्या आदेशाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर सुनावणी करणार आहे या सर्वेक्षण करण्याचे निर्देश दिले सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठ जामा मशिदीच्या व्यवस्थापन समितीनं दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी करणार आहे पंचावन्नाव्या अखिल भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात इफ्फीचा समारोप काल गोव्यात एका दिमागदार सोहळ्यामध्ये झाला लंपन या मराठी वेब सिरीजनं उत्कृष्ट वेब सिरीजचा पुरस्कार पटकावला असून घरत गणपती या मराठी चित्रपटाचे दिग्दर्शक नवज्योत बांदिवडेकर यांना भारतीय चित्रपटांच्या विभागामध्ये पदार्पणातील दिग्दर्शनाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला इफ्फीतील मानाचा सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार ऑस्ट्रेलियन दिग्दर्शक फिलिप नॉईस यांना प्रदान करण्यात आला तर उत्कृष्ट चित्रपटाचा सुवर्ण मयूर पुरस्कार सौले बिलू व्हाईट दिग्दर्शित टॉक्सिक या चित्रपटाला प्रदान करण्यात आला ओमानमधील मधील मस्कत इथं काल झालेल्या पुरुषांच्या कनिष्ठ आशिया चषक दोन हजार चोवीस हॉकी स्पर्धेत गतविजेत्या भारतानं जपानवर तीन दोन अशा फरकानं विजय मिळवला हा भारताचा पूल ए मधील सलग दुसरा विजय आहे यापूर्वी यापूर्वी भारतानं थायलंड विरुद्ध अकरा शून्य असा जोरदार विजय मिळवला होता भारताचा पुढील सामना आज तैपेईशी होणार असून अंतिम सामन्यात रविवारी भारतीय संघाची गाठ कोरियाशी पडणार आहे शेवटी पुन्हा ठळक बातम्या देशाच्या सुरक्षेबरोबरच सायबर युद्ध आणि दहशतवादाला तोंड देण्याचं संरक्षण दलांसमोर आव्हान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून तीन दिवसांच्या ओडिशा दौऱ्यावर महाराष्ट्रातील सत्ता स्थापनेबाबत महायुतीच्या प्रमुख नेत्यांची नवी दिल्लीत अमित शहा यांच्या समवेत बैठक ब्रिटनमध्ये स्थलांतरितांचा प्रश्न ऐरणीवर वर्षभरात नऊ लाखांहून अधिक नागरिकांचं स्थलांतर आणि पंचावन्नाव्या इफ्फीचा गोव्यात दिमागदार सोहळ्यामध्ये समारोप लंपन या मराठी वेब सिरीज ला आणि दिग्दर्शक नवज्योत बांदिवडेकर यांना पुरस्कार याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं नमस्कार